आज लातूर शहराची गरज आहे, आउटर रिंग रोडची आवश्यकता आहे लातूरला. कारण आज लातूरचा प्रॉब्लेम जर काय असेल सर, तर फक्त आणि फक्त ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. औशावरून गेलं की छत्रपती चौकात अडकतो, पुढे गेलं की राजीव चौकात अडकतो, पुढे गेलं की शिवा चौकात अडकतो, पुढे इकडून गेलं की पीव्हीआरला अडकतो, तिकडे गेलं की पुन्हा रेणापूर नाक्याला अडकतो. त्यामुळे स्वर्गीय विलासरावजी मुख्यमंत्री असताना त्यांनी आउटर रिंग रोड मंजूर करून ठेवला आहे. 48 किलोमीटरचं लँड ॲक्विजिशन झालं आहे आणि जे पैसे पण दिलेत. आता राहिले 12 किलोमीटर. या 12 किलोमीटरचं ॲक्विजिशन करायला तुम्ही सूचना केलेली आहे, ती सूचना मी राज्याला पण दिलेली आहे. आणि आपण म्हणल्याप्रमाणे मी राज्याला सांगितलं आहे की बाबा साहेबांनी सांगितलं असं असं म्हणून की 12 किलोमीटरचं आम्ही ॲक्विजिशन करतो आणि पूर्ण 60 किलोमीटरचा जो परिघ आहे हा तुम्हाला नॅशनल हायवेला आम्ही देतो आणि तुम्ही डेव्हलप करून द्या, कारण चारही कनेक्टिव्हिटी नॅशनल हायवेची आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं आहे, एवढं पत्र घ्यावं विनंती करतो आपण. साहेबांनी शिफारस मागितली राज्याची, मी मंत्र्याची नाही मुख्यमंत्री शिफारस दिली आहे तुम्हाला तर डायरेक्ट. त्यामुळे यावर आपण कारवाई करावी आणि लातूरकरांचा प्रश्न मिटवावा एवढी विनंती तुम्हाला मी जाहीरपणे करणार आहे.